आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे. फ्रेंड सर्कल खालचा पाट, पिंपळादेवी वरचा पाट या सामन्यातील सामनावीराचा मानकरी फ्रेंड सर्कल खालचा पाट संघाचा केतन पावसकर. दोन्ही संघ दरम्यान आजच्या सत्रातील हे शेवटची लढत. दरम्यान संतोष दसम अध्यक्ष यांच्याकडून या मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरतोय तो अर्थातच केतन पावसकर. फ्रेंड सर्कल खालचा पाट चढाई स्वीकारल्या आणि संघाने क्रीडांगण दिले सेवन स्टार गुहागर संघाला. या ठिकाणी ही महत्वपूर्ण लढत आजच्या सत्रातील शेवटची आठवी लढत. प्रथम चढाई करतोय तो अविनाश शेट्टी आरे संघाकडून सेवन स्टार गुहागर संघाकडे. सुंदर प्रयत्न अविनाश शेट्टी याचा, लांब पाय करून कोपऱ्याच्या टिकण्या टिकण्याचा प्रयत्न परत आहे, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई करतोय तो घोरपडे, राजेश घोरपडे आरे संघाकडे.
अरे कॅप्टन कंट्रोल टीम.
राजेश परतोय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई करतोय आरे संघाकडून राज भोसले, ज्याची या वर्षीच्या कुमार गटामध्ये मित्रांनो आपल्या रत्नागिरी जिल्ह्याच्या संघामधून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली तो राज भोसले. मुंबई येथे झालेल्या स्पर्धेमध्ये एक चांगली कामगिरी केली त्या रत्नागिरी जिल्हा संघाकडून तो राज भोसले प्रथम चढाई करतोय सेवन स्टार गुहागर संघाकडे. या अगोदरच्या सामन्यातील सामनावीराचा मानकरी ठरला तो अर्थातच पराग चांगली, याला सन्मानित करतात संतोष दसम, श्री दत्त श्री तृप्तीनगर क्रीडा मंडळाचे अध्यक्ष संतोष दसम यांच्या वतीने सन्मानित करण्यात येत आहे ते अर्थातच पराग चांगली याला राज भोसले चढाई करतोय आरे संघाकडे. संत चढाई करतो राज परतोय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई करतो तो अविनाश शेटे. सहा खेळाडूंमध्ये या अगोदर राज यशस्वी ठरला आणि अविनाश शेटेला पकड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी असफल होतोय आणि अविनाश शेटे यशस्वी ठरतोय. महत्वपूर्ण असे दोन गुण मिळवून देतोय तो अर्थातच आरे संघाला. प्रत्युत्तर दाखल चढाई करतो तो घोरपडे, राजेश घोरपडे. सात खेळाडूंमध्ये आरे संघाकडे चढाई.
सार्थक भोसलेचे सुंदर मध्यरक्षण यशस्वी पकड करतोय तो सार्थक भोसले, त्याला चांगली साथ देतोय तो अर्थातच प्रसाद देवकर आणि त्याचे इतर साथीदार. गुण मिळतो आर एस संघाला. प्रत्युत्तर दाखल चढाई करतोय तीन खेळाडूंमध्ये तो राज भोसले. गुहागर तालुक्याचं एक उज्ज्वल भविष्य म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातंय कबड्डीमधलं तो राज नवोदित असा खेळाडू एक चांगली कामगिरी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. या वर्षीच्या कुमार गटामध्ये ज्याची जिल्ह्याच्या संघामध्ये निवड झाली होती. सुंदर चढाई, मध्यरक्षकाला आपल्या तंत्राचा वापर करत एक महत्त्वपूर्ण गुण मिळवून देतोय तो अर्थातच आर एस संघाला. प्रत्युत्तर दाखल चढाई करतो तो स्वप्नील सांगळे. स्वप्नील हा सुद्धा एक अनुभवी खेळाडू आहे, गुहागर मधला एक चांगला खेळाडू. चढाई करतोय तो आर एस संघाकडे सात खेळाडूंमध्ये. तितान रेषेजवळ चढाई करतोय स्वप्नील. चांगला प्रयत्न स्वप्नील याचा. स्वप्नील परत आहे, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई करतोय दोन खेळाडूंमध्ये तो पुन्हा एकदा राज. दोन्ही अनुभवी क्षेत्रविरचना आहे ती निखिल भोसले आणि स्वप्नील सांगळेची. राज परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई करतोय पुन्हा एकदा स्वप्नील. आर एस संघाकडे सात खेळाडूंमध्ये. पुन्हा एकदा यशस्वी पकड अनिकेत भोसले आणि आकाश भोसले कडून चांगलं मध्यरक्षण यशस्वी पकड होते ते अर्थातच आर एस संघाकडून. गुण मिळतो आर एस संघाला. एकमात्र खेळाडू अर्थातच सेवन स्टार गुहागर संघाकडे आणि पहिला लोन होतो तो आर एस संघाकडून सेवन स्टार गुहागर संघावरती. चढाई करतो तो राज. स्वतः नियंत्रण ठेवू शकत नाही तो राज. गुण मिळतो अर्थातच आर एस संघाला. प्रत्युत्तर दाखल चढाई करतोय अविनाश शेटे सहा खेळाडूंमध्ये सेवन स्टार संघाकडे. पुन्हा एकदा अविनाश शेटेची सुंदर चढाई, गुण मिळवून देतो तो आर एस संघाला. चार खेळाडू चढाई करतो तो राज.
राज परतोय, त्याला प्रत्युत्तर दाखल. पुन्हा एकदा चढाई करतो तो राजेश घोरपडे. परतोय, त्याला प्रत्युत्तर दाखल. चढाई करतो तो अविनाश शेट्टी. चार खेळाडूंमध्ये सेव्हन स्टार गुहागर संघाकडे. पुन्हा एकदा अविनाश शेट्टीची सुंदर चढाई. महत्वपूर्ण गुण मिळतो तो आर एस संघाला. निखिल भोसलेला टिपतोय, एक गुण मिळतो आर एस संघाला. प्रत्युत्तर दाखल. चढाई करतो तो घोरपडे. निलेश जांगडे यशस्वी पकड होते ती आर एस संघाकडून. गुण मिळतो आर एस संघाला. प्रत्युत्तर दाखल. चढाई करतो तो राज. पुन्हा एकदा यशस्वी चढाई होते राजची. गुण मिळतो आर एस संघाला. प्रत्युत्तर दाखल. चढाई करतोय आर एस संघाकडे. सुंदर पकड. रोशन भोसलेचं ॲडव्हान्स टॅकल होतं, मात्र त्याच वेळेला यशस्वी पकड करतोय तो अर्थातच त्याच्या साथीदार आणि गुण मिळतोय तो आर एस संघाला. सलग दुसरा लोन होतो तो सेव्हन स्टार गुहागर संघावरती. प्रत्युत्तर दाखल. चढाई करतो तो अविनाश शेट्टी. सात खेळाडूंमध्ये उजव्या कोपऱ्यामध्ये गोलवर चढाई अविनाश शेट्टी याची. बोनस गुण मिळून देतोय आर एस संघाला. प्रत्युत्तर दाखल. चढाई करतोय पुन्हा एकदा Raj Bhosale. Bonus plus point मिळून देतोय. पकड करण्याचा प्रयत्न असफल होतोय तो अर्थातच सार्थक कडून. गुण मात्र मिळतोय सेव्हन स्टार संघाला. पहिल्या गुणाची नोंद होते ती राज भोसलेकडून सेव्हन स्टार गुहागर संघाकडून. आता मात्र यशस्वी पकड होते ती राज भोसलेला सेव्हन स्टार कडून. गुण मिळतोय सेव्हन स्टार संघाला. प्रत्युत्तर दाखल. चढाई करतो तो स्वप्नील सांगवे.
स्वप्नील परतोय, त्याला प्रत्युत्तर दाखल. चढाई करतो तो अविनाश शेटे. सात खेळाडूमध्ये सेवन स्टार संघाकडे. अविनाश शेटेला पकड करण्याचा प्रयत्न सफल. पुन्हा एकदा दोन गुण मिळवतो तो अविनाश शेटे. गुण मिळत आहेत आर एस संघाला. अतिशय सुंदर चढाई करतोय तो अविनाश शेटे. करतो तो स्वप्नील. स्वप्नील सांगळे चढाई करतोय आर एस संघाकडे. निदान रेषेजवळ चढाई परतोय, त्याला प्रत्युत्तर दाखल. चढाई करतो तो रोशन भोसले. पाच खेळाडूंमध्ये सेवन स्टार संघाकडे. रोशन परतोय, त्याला प्रत्युत्तर दाखल. चढाई करतो तो राज भोसले. तिसऱ्या चढाईचं आव्हान स्वीकारतोय राज. सार्थकचा ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न यशस्वी होतोय. गुण मिळतोय अर्थातच सेवन स्टार संघाला. राज परत आहे, त्याला पाठलाग करण्याचा प्रयत्न तांबीटकर याचा. सहा खेळाडू चढाई करतोय. पुन्हा एकदा रोशन भोसलेचं सुंदर कोपरक्षण. गुण मिळतोय अर्थातच आर एस संघाला.
Third raid.
तिसरी चढाई, तिसऱ्या चढाईचं आव्हान स्वीकारतोय पुन्हा एकदा राज भोसले. पाच खेळाडूंमध्ये.
पुन्हा एकदा यशस्वी पकड होते ती राज भोसले याला सेवन स्टार संघाकडून. प्रत्युत्तर दाखल चढाई करतो तो राज भोसले. राज परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल. पुन्हा एकदा चढाई करतो तो अविनाश शेटे. सहा खेळाडूंमध्ये सेवन स्टार गुहागर संघाकडे कैलासवासी निखिल नार्वेकर स्मृती चषक दोन हजार चोवीसचा आयोजन केले तृप्तीनगर अडूर संघाने. पकड करण्याचा प्रयत्न असफल होतोय. परततोय अर्थातच अविनाश, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई करतो तो स्वप्नील. सहा खेळाडूंमध्ये आजच्या सत्रातील आपण शेवटची लढत पाहतोय. बोनस गुण मिळतोय सेवन स्टार गुहागर संघाला. चढाई करतो तो रोशन भोसले. सहा खेळाडूंमध्ये चढाई करतो तो राज. सहा खेळाडूंमध्ये
अं,
सुंदर पकड. आता मात्र रोशन भोसलेकडून गुण मिळतो आर एस संघाला.
पंच हो हो
तिसरी चढाई अमन स्वीकारतो तो राज भोसले.
हो.
पाच खेळाडूंमध्ये सेवन स्टार संघाकडे
पुरे आड्यात आहे, आडवे येत आहे पुरे.
राजला पकड करण्याचा प्रयत्न स्वप्नील सांगळी याचा. गुण मिळतो आर एस संघाला. प्रत्युत्तर दाखल चढाई करतो तो निखिल भोसले. सात खेळाडूंमध्ये आर एस संघाकडील निखिल चढाई करतोय. निखिल परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई करतो तो अविनाश शेट्टी. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न होता तो अविनाशचा.
शेटे परतोय, त्याला दरम्यान चालू सामन्याचं मध्यांतर होतोय. मध्यांतर निदान रेषेजवळ चढाई करतो तो निखिल भोसले. पुन्हा एकदा सुंदर पकड, यशस्वी पकड आपण पाहू शकतोय आरे संघाकडून. प्रसाद देवकरचं सुंदर टॅकल, गुण मिळतोय अर्थातच आरे संघात. प्रत्युत्तर दाखल, चढाई करतो तो रोशन भोसले. निदान रेषेजवळ चढाई, रोशन परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल, चढाई करतो तो ओंकार लोखंडे. ओंकार परतोय, त्याला प्रत्युत्तर दाखल, चढाई करतो तो राज. तीन खेळाडूंमध्ये उद्याच्या सत्रातील पहिली लढत असणार आहे विठलाई अडूर आणि चालू सामन्यातील विजयी संघ यांच्यामध्ये. उद्याचं सत्र सायंकाळी ठीक सात वाजता सुरू होईल, याची क्रीडा रसिकांनी आणि खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. उद्याचं सत्र सायंकाळी ठीक सात वाजता सुरू होईल. विठलाई अडूर आणि चालू सामन्यातील विजयी संघ यांच्यामध्ये उपउपांत्य फेरीचा पहिला सामना होईल. बोनस गुण मिळतोय अर्थातच श्री सेवन स्टार गुहागर संघाला. चढाई करतोय पुन्हा एकदा राज भोसले दोन खेळाडूंमध्ये. पुन्हा एकदा राज यशस्वी ठरतोय आरे संघाकडून. गुण मिळतोय आरे संघाला. प्रत्युत्तर दाखल, चढाई करतोय पुन्हा एकदा राजेश घोरपडे आरे संघाकडून. यशस्वी पकड, लोन होतोय, बोनस होतोय मात्र सेवन स्टार संघाला आणि लोन होतोय तो अर्थातच सेवन स्टार गुहागर संघाला. पुन्हा एकदा चढाई करतो तो राज भोसले.
बोनस गुण मिळतो आर एस संघाला. चढाई करतो तो तांबेटकर. तांबेटकर परत त्याला प्रत्युत्तर दाखल. चढाई करतो तो अविनाश शेटे. सात खेळाडूंमध्ये सेव्हन स्टार गुहागर संघाकडे
नारळ हाक मार. पुढे.
राज भोसले. राज परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल. पुन्हा एकदा चढाई करतो तो राज भोसले. गुण मिळतोय आर एस संघाला. तिसरी चढाई राज भोसले. पकड करण्याचा प्रयत्न असं बोलतोय अविनाशकडून. गुण मिळतोय सेव्हन स्टार संघाला. प्रत्युत्तर दाखल. चढाई करतो तो राज. बोनस गुण मिळतो आर एस संघाला. चढाई करतो तो राज. सहा खेळाडूंमध्ये सेव्हन स्टार संघाकडे.
पुन्हा एकदा यशस्वी पकड आरे संघाकडून.
ए कुठे गेला? यानं मॅन टाकला. कौस्तुभ कुठे गेला?
पाच खेळाडूंमध्ये चढाई करतो तो राज सेवन स्टार संघाकडून. राज परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई होते सेवन स्टार संघाकडून. सात खेळाडूंमध्ये आरे संघाकडून. शेवटचे पाच मिनिटं जाहीर होत आहेत. पस्तीस नऊ अशी गुणसंख्या, पस्तीस गुण आरे संघ, नऊ गुण सेवन स्टार संघ.
Third raid.
तीन गुण मिळतात आरे संघाला.
अरे एक मिनिट हा.
स्वप्नील सांगळे चढाई करतो आरे संघाकडून. यशस्वी पकड आरे संघाकडून. लोन होतो तो सेवन स्टार गुहागर संघावरती. पडवळ चढाई करतोय समृद्ध पडवळ सेवन स्टार संघाकडून. यशस्वी चढाई पडवळ याची गुण मिळतोय आरे संघाला.
शेवटची दोन मिनिटं जाहीर होत आहे. पडवळ पुन्हा एकदा चढाई करतोय सेवन स्टार संघाकडे. यशस्वी पकड सेवन स्टार संघाकडे.
तो कुठे आहे? तो बघ तिथे.
गुण मिळतो सेवन स्टार संघाला. प्रत्युत्तराकडे चढाई करतो तो स्वराज देवकर. लढत या ठिकाणी पूर्ण होत आहे. अर्थातच श्रीराम दत्त सेवा आरे संघ विजय मिळवतोय तो सेवन स्टार गुहागर संघावर.